बातमी आहे सांगलीमधून. कृष्णा नदीचं पाणी आता ओसरायला सुरुवात झाली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी आता 1 फुटाने घटली आहे. सांगलीमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे, पाऊस सुद्धा थांबलेला आहे, त्यामुळे आता कुठेतरी कृष्णा नदीचं पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. नदीची पाणी पातळी आता 1 फुटाने घटलेली आहे. आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. दीपक, काय अधिकची माहिती?
नक्कीच संथ गतीनं कृष्णा नदीच्या पातळीला उतार आहे. कारण एक दिवसामध्ये 1 फुटाने पातळी उतरलेली आहे. थोडं हरिपूरला वारणा आणि कृष्णेचा संगम असल्यामुळे वारणेमधून मोठ्या प्रमाणात प्रवाह येतो आणि याचा फटका सांगलीचं पाणी उतरण्यासाठी बसतो, कारण बॅक वॉटर बसायला लागलेला आहे आणि यामुळे संथ गतीनं उतार या ठिकाणी पाहायला मिळतो. सकाळपासून वातावरण ढगाळ जरी असलं तरी पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे आता हळूहळू पूरग्रस्त भागातील लोक सुद्धा परतायला दुपारनंतर सुरुवात होईल. मात्र पावसाचे वातावरण अजूनही अनिश्चित असल्यामुळे पुन्हा पाऊस सुरू होईल का अशी भीती सर्वांच्या मनात सध्या तरी भेडसावत आहे. या पार्श्वभूमीवर आता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सुद्धा सज्ज आहे आणि आता तरी पाणी पातळी 1 फुटाने कमी झाली असल्यामुळे 37 फूट 5 इंचावर सांगलीची कृष्णा धावत आहे.
धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.